तुम्हाला मी सांगतो की दहाव्या मिनिटाला आम्ही तुम्हाला तुमच्या खुर्चीवरून अलगद उचलून घेऊन जाऊ, तुम्हाला कळणार सुद्धा नाही आणि तुम्ही कुठेतरी फिरून आल्याचा थ्रिल तुम्हाला येईल आणि हे डेफिनेटली तुम्ही अ- अनुभवाल. आज आम्ही जे बोलतोय ते तुम्हाला चौदा तारखेनंतर स्वतःला तुम्हाला अनुभवता येईल.
किशोर सर, पुन्हा एकदा एक नवीन अंदाज, एक नवीन अवतार गोंधळ म्हणून समोर येत आहे. अ, याआधी तुमच्या वर्सेटाईल आम्ही अभिनेता भूमिका बघितल्या आहे. गोंधळमधली जसं तुम्ही आता ट्रेलर लॉन्च पार पडल्यावर बोललात की जर मी काम केलं नसतं तर मला कुठेतरी ते रुखरुख लागली असं असं बोललात तुम्ही. किती प्राऊड वाटते आणि किती ब्लेस्ड वाटते की चला आता फायनली हा आमचा गोंधळ प्रेक्षकांसमोर आम्ही मांडणार आहोत.
मराठी मातीतला हा जो <clears throat> गोंधळ आहे तो अ, प्रेक्षकांच्या मध्ये आणि तिकीट खिडकीवर खूप मोठा गोंधळ घालणार आहे याची मला खात्री आहे. आपण साऊथ इंडियन फिल्म जेव्हा बघतो तेव्हा तिकडचा रॉनेस, तिकडचा प्रदेश, तिकडची भाषा, डायलेक्ट याच्याबद्दल खूप आपण बोलतो आणि आप- आपल्याला असं नेहमी वाटतं की यार त्यांचे विषय वेगळे आणि इतके रॉ ऍक्टर्स कसे. जर तुम्हाला तो अनुभव मराठी मातीचा घ्यायचा असेल आणि हा अ, चि- आपण साऊथ इंडियन चित्रपट मराठीमध्ये सुद्धा डब होऊन आपलाच वाटतो तो, तसा हा चित्रपट हिंदीमध्ये आणखीन पाच लँग्वेजेस मध्ये जरी डब झाला तरी तो सगळ्यांना तितकाच आवडेल जितका मराठीमध्ये आवडेल. मला असं वाटतं की अ, पहिल्यांदा म्हणजे मराठी सिनेमामध्ये जे काही गिने चुने चित्रपट असतील जी मराठी संस्कृती उजागर करून दाखवतील त्याच्यापैकी हा महत्वाचा चित्रपट आहे असं मला वाटतं.
ची भूमिका आहे, जो की एक मुलगा आहे.
सांगू ना, बोल बोल बोल.
आणि हा, पण सगळी स्टोरी नको सांगू.
सांगू. मला खूप छान वाटलं या चित्रपटात काम करून.
करेक्ट.
हा माझा पहिला मराठी चित्रपट आहे आणि मी संतोष सरांचे आभार मानतो, त्यांनी मला या दिग्गज कलाकारांसोबत काम करण्याची संधी दिली.
आणखीन एक तुम्हाला हा
तुम्ही नक्कीच चौदा नोव्हेंबरला हा चित्रपट बघायला या चित्रपटगृहात, याच्याने तुम्हाला मराठी कल्चरची खूप जाणीव होईल.
तुम्हाला आणखीन एक विष्णूबद्दल सांगेल मी. एक सीन होता तो फार अं, आम्ही काहीतरी सहा वाजता सुरू केला होता, सकाळी साडेचार पर्यंत चालला, त्याचे अठ्ठावीस रिटेक झाले, पण अं, विष्णूकडून काहीच चुकी झाली नाही त्यामध्ये.
क्या बात, वाव,
सो आणि दुसरी गोष्ट मी आमच्या टीमच्या वतीने सर्वांना सांगायला मला आवडेल की अं, फार प्रिसाईज पूर्ण टीमने काम केलेलं आहे. टीजर जो आला आमचा तो एक्झॅक्टली एक मिनिटाचा, एक फ्रेम जास्त नाही, एक फ्रेम कमी नाही. आमचा ट्रेलर आला तो एक्झॅक्टली दोन मिनिटाचा आहे, एक फ्रेम जास्त नाही, एक फ्रेम कमी नाही. आणि आमचा चित्रपट येतोय तो एक्झॅक्ट दोन तासाचा आहे, एक फ्रेम जास्त नाही, एक्झॅक्ट एक फ्रेम कमी नाही.
क्या बात, क्या बात, वाव.
तुम्ही जसं म्हणालात ना की अ, वेगळा काहीतरी रोल मिळाला जातो, काय सांगाल?
अं, इथे मला नक्की सांगायला आवडेल की संतोष सरांचं ना लिखाण वाईज, जसं ते आता म्हणाले, जसं एक फ्रेम कमी नाही आणि एक फ्रेम जास्त, तसं मला असं वाटतं की एक वाक्यही जास्त नाही आणि एक वाक्यही कमी नाही. जेवढी वाक्य ज्या प्रत्येकाला ज्या भूमिकेला पाहिजे तेवढं सखोल ज्ञान वापरून त्यांनी तो अखंड फिल्म लिहिली असं मला वाटतं. आणि ती तुम्हाला प्रत्येक फ्रेममध्ये दिसेल की जिथे गरज आहे तेवढंच आणि तितकंच तुम्हाला मिळणार, त्याच्यापेक्षा कुठेही जास्त नाही, कुठेही कमी नाही. आणि हे मला वाटतं ओव्हरऑल हे सार आहे अ, ह्या आपल्या फिल्मचं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की गोंधळ गोंधळ आपल्याला वाटतं की आपण फक्त सांस्कृतिक अ, वारसा दाखवतोय की काय, तर तसं आहेच, पण त्याच्यामध्ये एक प्लस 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 पॉईंट हा आहे की त्याला एक सुसूत्रता आहे, एक कथानक आहे आणि जे कथानक खरोखरच वेगळं आहे. म्हणजे जे टिपिकल आपण म्हणतो की एखादी लव्ह स्टोरी असते किंवा काही असतं, त्याच्यापेक्षाही खूप वेगळं आणि त्याला बांधून ठेवणारा हा आमचा गोंधळ आहे. त्यामुळे हे खूपच वेगळं आहे. आणि चौदा नोव्हेंबरला तुम्ही नक्की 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 सगळ्यांनी खरोखरच वेळ काढून बघा, कारण मी आम्ही निश्चितपणे शंभर टक्के खात्री देतो की तुमचा हा वेळ सत्कारणीच लागेल.